तर पुराणात अशी एक कथा आहे की एकदा भगवान शिव बाहेर काहीतरी काम करत होते आणि नंतर ते घरी परत आले आणि त्यांनी पाहिले की एक लहान मुलगा बाहेर उभा आहे आणि भगवान शिवांना त्यांच्या पत्नीला भेटू देत नव्हता. पार्वती स्नानाला गेली होती. शिवाला थांबवल्यामुळे राग आला आणि त्यांनी त्या मुलाचे डोके कापले. आणि तोपर्यंत त्यांची पत्नी पार्वती बाहेर आली आणि तिला हे बघून खूप वाईट वाटले, कारण तिने या मुलाला आपल्या शरीराच्या मलातून तयार केले होते आणि त्याला आपल्या घराचा रक्षक बनवले होते. आणि इथे इतक्यात शिव भगवान आले आणि त्याचे डोके कापले. हे पाहून पार्वती खूप दुःखी झाली. तेव्हा शिवाला इतर सर्वांसारखेच पत्नीला शांत करावे लागले. पत्नीला शांत करण्यासाठी त्यांनी सर्वांना सांगितले, जा आणि जे कोणी उत्तर दिशेकडे डोके करून झोपले असेल त्याचे डोके आणा. त्या सर्वांना कुणीही सापडले नाही, पण त्यांना फक्त मग एक हत्ती सापडला. त्यांनी त्या हत्तीचे डोके कापून आणले आणि शिवाने ते त्या लहान मुलाच्या शरीरावर ठेवले आणि मग तो गणेश झाला. ही अशी आहे गणेशाची कथा. हे ऐकल्यानंतर तुमच्या मनात अनेक प्रश्न उत्पन्न होतील की हे किती विचित्र आहे की शिव भगवान जे कालाच्या पलीकडचे पण पाहू शकतात, सर्वज्ञ, सर्वशक्तिमान, सर्वव्यापी आहेत, ते इतके कसे रागावले? हा प्रश्न तुमच्या मनात येत नाही का? दुसरे म्हणजे ते इतके हिंसक कसे झाले? त्यांना हेही माहीत नव्हते की तो त्यांच्या पत्नीने निर्माण केलेला त्यांचा मुलगा आहे. हे त्यांना कसे कळले नाही? हा पण एक प्रश्न आहे. तिसरा प्रश्न म्हणजे, ठीक आहे, जरी त्या मुलाने थोड्या वेळासाठी त्यांना थांबवले कारण पार्वती अंघोळ करत होती, पण शिव इतके अधीर कसे झाले? इथे तुम्ही शिव भगवान पूर्णपणे रागावले, असमंजस, हिंसक झालेले पाहता. इथे शिवाची अशी प्रतिमा दिसते. कोणाला असे वाटू शकते की शिव भगवान जर त्यांच्या स्वतःच्या मुलाशी इतके क्रूर असतील तर ते इतर सर्वांना किंवा कोणालाही कसे संरक्षण देतील? हा प्रश्न लोकांच्या मनात येईल. पण त्यांना या कथेचे आंतरिक रहस्य माहीत नाही.
ना शिव भगवान हिंसक आहे, ना ते असमंजस आहेत, ना ते इतके अज्ञानी आहेत की त्यांना हे कळले नाही की ते त्या मुलाचे डोकेच ते त्याच्या शरीरावर ठेवू शकले असते. पण त्यांनी हत्तीचेच डोके का ठेवले? कल्पना करा, बाल किती छोटे आहे आणि हत्तीचे डोके किती मोठे आहे आणि त्यासाठी एक हत्ती मारावा लागला. हे पूर्णपणे हास्यास्पद आहे. कोणी असा भगवान का पूजेल? हे कोणाच्या मनात येऊ शकते, विशेषतः जे या परंपरेत शिकले नाहीत त्यांना या सर्वात काहीही अर्थ सापडणार नाही. पण या कथेतला आंतरिक आध्यात्मिक अर्थ पहा. हे सर्व प्रतिकात्मक आहे. अशा गोष्टी कधीही घडल्या नाहीत, पण हे काहीतरी अद्भुताचे विलक्षण प्रतीक आहे. शिव म्हणजे पारलौकिक चेतना. शिवम शांतम अद्वैतम चतुर्थम मान्यन्ते स आत्मा. शिव म्हणजे आत्मा, म्हणजे चेतना, जो सदैव शांत, सर्वव्यापी आहे आणि सृष्टीचा सर्वोच्च निर्माता आहे. अप्रकट ऊर्जा म्हणजे शिव आणि शक्ती किंवा पार्वती म्हणजे प्रकट ऊर्जा. प्रकट ऊर्जा नेहमीच नवीकरण, पुनरुत्थान, पुनर्निर्माणातून जाते आणि तेच घडत आले आहे. ऊर्जेचे नवीकरण, पुनरुत्थान, पुनर्निर्माण सतत घडत असते. ऊर्जा स्थिर नाही, ती गतिशील आहे. जेव्हा ती गतिशील असते तेव्हा ती उपउत्पादन निर्माण करते. तुम्ही त्याला एका अर्थाने अशुद्धता म्हणू शकता. त्या अशुद्धता त्यात येतात. जसे झाड फल देतो आणि फल ताजे असताना शुद्ध असते, जेव्हा ते सडते तेव्हा ते अशुद्ध होते. त्याचप्रमाणे झाडातील पाने जेव्हा ती झाडावर असतात तेव्हा ती पाने असतात. ते प्रकाश संश्लेषण करीत असतात. त्या क्षणी ते सुकतात आणि पडतात तेव्हा ते खत बनतात. तुम्ही त्याला अशुद्ध म्हणू शकता, पण ते सर्व प्रकृतीचा भाग आहे. म्हणून प्रकृती आणि विकृती दोन्ही ऊर्जेचा भाग आहे. जेव्हा शक्तीची पूजा केली जाते तेव्हा नेहमी असे म्हटले जाते की प्रकृती विकृती, निसर्ग आणि त्याची विकृती.
ते एकत्र चालतात. निसर्गात क्षय हा त्याचा एक भाग आहे आणि क्षय, विकृती, मृत्यू हे सर्व निसर्गाचा भाग आहे. म्हणून जेव्हा पार्वतीला तिच्या अशुद्धतेपासून नूतनीकरण करणे आवश्यक होते, मल, अशुद्धता, विकृती काढून त्याचे रक्षणासाठी एका मुलात रूपांतर केले. इथे विकृती सृष्टीचे रक्षण करते. प्रत्येक विकृती, जसे प्रत्येक वाळलेली पाने झाडाच्या वाढीस मदत करतात, नाही का? म्हणून मृत्यू जीवनाला समर्थन करते. हे विचित्र आहे पण खरे आहे. तुमच्या शरीरातील अनेक पेशी सतत मरत आहेत. दररोज अनेक पेशी मरत आहेत आणि तेव्हाच फक्त नवीन पेशी जन्माला येतात. नवीन पेशी जन्माला येण्यासाठी जागा देतात. जर जुन्या पेशी मरत नसतील तर शरीरात नवीन पेशी जन्माला येऊ शकत नाहीत. आणि त्याउलट नवीन पेशी जन्माला येतात आणि मग जुन्या पेशी जातात. मग हे घडत होते आणि शिव भगवान तिथे आले आणि त्यांना मल किंवा अशुद्धतेनं थांबवलं. जर तुमचे मन विचलित असेल, जर तुम्ही विकृतीत असाल, तर तुम्ही कधीही ज्ञानाच्या स्थितीत, शांततेच्या स्थितीत राहू शकत नाही. शिव म्हणजे शांतता. कदाचित शांतता हा शब्द शिवापासून आला असेल. शांत शांतता. शांतता जेव्हा मल किंवा अशुद्धतेच्या संपर्कात येते, विकृती नाहीशी होते, कारण शांतता अधिक शक्तिशाली आहे. पण विकृतीशिवाय ऊर्जा, सृष्टी अस्तित्वात राहू शकत नाही. म्हणून पार्वती येऊन जागे करते. तेव्हा तुम्ही स्वमध्ये वैश्विक आत्मीयाच्या एकतेचा अनुभव घेऊ शकाल. जगात सक्रिय राहण्यासाठी, ते व्यक्त करण्यासाठी, जेव्हा त्या ध्यानस्थ स्थितीतून तुम्हाला जेव्हा बाहेर यायचे असेल तेव्हा तर तुम्हाला काही प्रमाणात अशुद्धता किंवा थोडी विकृती असणे आवश्यक आहे. त्याला लेशः अविद्या असेही म्हणतात. आपण त्याला सापेक्ष ऊर्जा पण म्हणू शकतो. सापेक्षपाच्या अस्तित्वासाठी आणि निरपेक्षतेच्या गौरवासाठी निरपेक्ष क्षेत्रातून तुम्हाला सापेक्ष क्षेत्रात यावे लागते.
दृश्य जग आणि अदृश्य जग ते दोन्ही एकत्र आहेत. दृश्य जग अदृश्य जगाचा गौरव करतो आणि पादृश्य जग दृश्य जगाचा गौरव करते. यालाच शिव आणि शक्ती म्हणतात. मध्यभाग हा पण आवश्यक आहे. शक्ती स्वतःच्या बालाशिवाय अस्तित्वात राहू शकत नाही. डोके आणि बुद्धी तुम्हाला शुद्ध अनंत ऊर्जेच्या अनुभवापासून वंचित ठेवते. बुद्धीचे रूपांतर केले पाहिजे. तुम्ही जर विचार करत राहिलात तर तुम्ही अनुभव करू शकणार नाही. तुम्ही एकत्र विचार करू शकता किंवा अनुभव करू शकता. अनुभव करणे ही पण एक कला आहे. विचार करणे आणि अनुभव करणे ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. डोक्यापासून हृदयापर्यंतचा प्रवाह हा आध्यात्मिक प्रवास आहे. अनंताच्या अनुभवण्यासाठी मनाचा त्याग करावा लागतो. तुम्ही समुद्रात प्रवेश न करता किनाऱ्यावर उभे राहून त्याचा अनुभव घेऊ शकत नाही. तुम्हाला लाटांचा किंवा समुद्राचा अनुभव घ्यायचा असल्यास तर तुम्हाला त्यात उतरावे लागेल. अतिंद्रिय स्वच्या अनुभूतीपासून आपले छोटे मन, लहान बुद्धी आपल्याला वंचित ठेवते. भगवान शिव ते बालाचे डोके कापतात आणि जो कुणी उत्तरेकडे डोके ठेवून झोपलेला आहे त्याचा शोध घ्यायला सांगतात. संस्कृतमध्ये उत्तर दिशा आणि शेवटचा उपाय ह्यासाठी उत्तर हा एकच शब्द आहे. ज्याने उत्तरेकडे डोके ठेवले आहे, ज्याच्याकडे सगळ्या गोष्टीचे उत्तर उपाय आहेत असे कोणी सापडले नाही, म्हणून त्यांनी उत्तरेकडील हत्तीचे डोके आणले आणि ते त्या बालाच्या शरीरावर जीवन देतात आणि त्या बालाचे नाव विघ्नेश्वर, विघ्नहर्ता गणेश असे ठेवतात. हेच छोटे वैमनस्याने भारलेले पूर्वग्रह दूषित मन डोके सत्याच्या मार्गात अडथळा होते. पण मोठे डोके ज्याच्यात पाहणे आणि ऐकण्याचा समन्वय आहे. हत्ती हा एकमेव प्राणी आहे जो आपल्या कानाने डोळ्यावर हवा करतो आणि त्याची ऐकण्याच्या व्याप्ती एकशे ऐंशी डिग्री आहे आणि दोन्ही बाजू मिळून तीनशे साठ डिग्री. हत्तीचे ऐकणे केवळ तात्कालिक नाही तर त्याच्या पलीकडे आहे.
आणि हत्तीची दृष्टी खूप तीक्ष्ण असते. म्हणून तीक्ष्ण दृष्टी आणि उत्कृष्ट ऐकणे. हत्तीच्या संवेदनक्षमतेचा आणि कृतीचा अर्थ एकच आहे, तो म्हणजे सोंड. ते सोंडेनेही काम करते. तुम्ही सोंडेतून उचलू शकता आणि सोंडेतून श्वास घेऊ शकता. म्हणून आणि मग हत्तीला दोन सेट दात असतात, एक दाखवण्यासाठी, एक चघळण्यासाठी. हत्तीला ज्ञानाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते, जे स्पष्ट गोष्टींच्या पलीकडचे आहे, तात्कालिक अस्तित्वाच्या पलीकडचे. आणि अज्ञात चेतनाचे रहस्य म्हणजे गणेशाचे प्रतीक. आणि असे म्हटले जाते की ते सर्व अडथळे दूर करतो. हत्ती कोणत्याही अडथळ्याचा मार्ग घेत नाही, तो त्याला लगेच दूर करतो. त्याच्याकडे शक्ती आहे, तो ताकदीने, निर्भयतेने चालतो. आणि या सर्व हत्तीच्या गुणांसह एक व्यक्ती अडथळे दूर करू शकतो, सापेक्ष आणि दिव्यता अनुभवाच्या क्षेत्रात दोन्ही. जगात कोणतेही काम करण्यासाठी तुम्हाला निरीक्षणाची तीव्रता, गतिशीलता, निर्भयता हवी आणि योग्य काय आहे, अयोग्य काय आहे हे जाणण्यासाठी शहाणपण हवे. आणि ती शक्ती गणेशाच्या या अंतर्निहित गुणांसह येते. आणि त्यामुळे कथा त्या फक्त आहेत, कथा स्वतःच अनेक परिमाणांचे गुप्त सत्य आहेत. आणि ती फक्त काही कल्पनेची कथा नाही, ती चैतन्यशास्त्र आहे. ध्यानी लागलेल्या व्यक्तीस हे अधिकाधिक समजेल, अधिक चांगले. शिवाच्या नटराज मूर्तीमध्ये जर तुम्ही पाहिले तर एका हातात अग्नी आहे, एका हातात हरिण आहे आणि त्याचा डावा पाय वर आहे. हे सर्व प्राण आणि ऊर्जा यांच्या हालचालींचे प्रतीक आहेत.
तसेच गणेशा ही ती ऊर्जा आहे जी अस्तित्वाच्या पूर्ण शांततेत आणि निसर्गाच्या गतिशीलतेत आहे आणि एक पूल म्हणून ते इथे आणि नंतर अडथळे दूर करते. शिवाला राग येत नाही किंवा तो अज्ञानी नाही. नाही, नाही, नाही. तत्त्वज्ञान लोक विकृत करू शकतात आणि ते समजू शकत नाहीत, परंतु कथा लोक आवडीनं जपतात आणि त्यात समाजाच्या प्रत्येक स्तरासाठी काहीतरी असते. तुम्ही एखाद्या मुलाला ऊर्जा क्षेत्र इत्यादीबद्दल सांगू शकत नाही. मुलाला एक कथा सांगता येईल आणि तुम्ही कथेने वाढता. नंतर एक दिवस तुम्ही या प्रतीकांच्या मागील सत्याचा शोध लावता.